नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण नागपूर गोवा शक्तिपीठ मार्गाचा एक नवीन अपडेट बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत असतात. शेतकरी कामगार पक्ष व नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सांगोला तालुक्यातील पाचेगाव, बुद्रुक, कोळा, नाझर, वझरे, अंजनाले, चिनुके, कमलापूर, कनपूर, चिंचोले, सोमेवाडी, चोपडी गावातील मेथवडे मांजरी शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांसमवेत भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हरकती व आक्षेप अर्ज व मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी मंगळवेढा यांना देण्यात आले. महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या योग्य मोबदला नाही मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासनाकडून 7 मार्च 2024 रोजी अधिसूचना काढण्यात आली असून त्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या हरकती आक्षेप 21 दिवसात अर्जाद्वारे लिखित स्वरूपात कारणासह कळविण्याबाबत नमूद केले आहे. या अधिसूचनेनुसार लिखित अर्जाद्वारे आक्षेप नोंदविण्यात आले. बाधित शेतकऱ्यांचे जगण्याचे प्रमुख साधन असलेल्या बागायती जमिनीमधून महामार्ग गेला आहे. कुटुंब वाढीमुळे एकरांच्या जमिनी गुंठ्यावर आल्या आहेत. त्यामुळे अनेक कुटुंब भूमिहीन होणार आहेत. महाराष्ट्र शासनाने पारित केलेल्या 6 ऑक्टोबर 2021 रोजीच्या मोबदल्याबाबतच्या परिपत्रकानुसार गुणांक 1 नुसार मोबदला मिळणार आहे. रेडी केनर दरानुसार त्यामध्ये आमची 1 एकर जमीन घेऊनही मोबदल्यात 1 गुंठा पण जमीन मिळणार नाही असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे बाधित शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. शक्तिपीठ महामार्गाचे भूसंपादन अधिनियम 1955 नुसार सार्वजनिक हितार्थ म्हणून सक्तीचे करणार असल्याचे नमूद केले आहे. त्यामुळे बाधित क्षेत्राचे मूल्यांकन करीत असताना शेतकऱ्यांच्या बरोबर खाजगी वाटाघाटी करून थेट खरेदीने एक समान सरसकट कमीत कमी एकरी 2 कोटी रुपये मोबदला, जिथे MIDC zone व महानगरपालिका क्षेत्र असेल तिथे कमीत कमी 4 कोटी रुपये द्यावा आणि मगच सार्वजनिक हितार्थ महामार्ग करावा अशी मागणी आहे. नियोजित शक्तिपीठ महामार्गामध्ये डाळिंब बागा, द्राक्ष बाग व ऊसाची शेतीच उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांच्या बरोबर हजारो शेतमजूर सुद्धा बेरोजगार होणार आहेत. नियोजित शक्तिपीठ महामार्गामुळे नागरिकांना, शेतकऱ्यांच्या कसलाही विकास नसून यामध्ये पर्यावरणाला उद्ध्वस्त करण्याची योजना आहे. त्यामुळे सदरचा प्रकल्प रद्दच करण्यात यावा असा आक्षेपच हरकत सर्व बाधित शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या 22 मागण्या पूर्ण करून मगच महामार्गाची हद्द फिक्स करण्यात या काम करावे. असे न केल्यास महामार्गासाठी 1 इंच पण जमीन आम्ही देणार नाही असा इशारा दिला आहे.
सरकारी सक्तीने भूसंपादन करण्याचा व दडपशाहीचा वापर केल्यास अतितीव्र आंदोलन करण्याचा इशाराही शेतकरी कामगार पक्षाचे नेते व नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचे बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य समन्वयक दिगंबर कांबळे यांनी दिला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगावं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.